त्र्यंबकेश्वर रस्त्याची दुरावस्था. 2 ते 3 वर्षात जवळपास 35हून अधिक जीव गेले. 150 अपघात या रस्त्यावर झाले तरी प्रशासन झोपलेले. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आतापर्यंत तब्बल 30 ते 35 लोकांनी आपले प्राण गमावले, तरीही प्रशासनाला जाग येताना दिसत नाही. या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधण्यासाठी काल सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून रस्त्याची बिकट अवस्था समोर आणली. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने त्र्यंबकेश्वरमधील युवकांतर्फे त्र्यंबकेश्वर येथे एक अनोखे आंदोलन करण्यात आले. मृत्युमुखी पडलेल्या लोकांना सामूहिक काव घास कार्यक्रम घेण्यात आला आणि रस्त्यांवरील खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या खड्ड्यांमुळे अनेकांना मान आणि पाठीच्या दुखण्याचा त्रास देखील सहन करावा लागत आहे, तरीही प्रशासन या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. येत्या काळात नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन होणार असताना या रस्त्यांची अशी दुरावस्था पाहून नाशिककरांची नाचक्की होत आहे. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या या बेपर्वाईवर आता प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे नाशिक प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.
काय खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नाशिक त्र्यंबक हायवे जवळपास 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणी बरेच अपघात झालेले व या अपघात जे मृत्युमुखी पडलेले लोक, त्यांच्यासाठी आपण कावघासाचा सामूहिक कावघास इथे घातलेला आहे व यापुढे या इथे कुठलीही घटना होऊ नये आणि या घटने आणि या कार्यक्रमाच्या उपक्रमातून सरकारचं या रस्त्यांकडे, प्रशासनाचं, अधिकाऱ्यांचं या रस्त्याकडे लक्ष जावं, या आपल्या आंदोलनाचा हेतू होता.
बस युवक ग्रामस्थ मिळून एक अनोखा उपक्रम करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या ठिकाणी आम्ही तर्पण श्राद्ध घालून जे नागरिक ह्या रस्त्यात मृत्युमुखी पडले त्यांना काऊघास दिलेला आहे व त्यांच्या आत्म्यास शांती लाभण्याचा एक प्रयत्न केला आणि ह्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे. हा त्र्यंबक नाशिक रस्ता, ह्या रस्ता आहे खड्ड्याचे रस्ते का रस्त्यात खड्डे हेच समजायला आज मार्ग राहिलेला नाही आणि यामुळे अनेक दुर्घटना छोट्या मोठ्या होत आहे व अनेक जण जखमी होत आहे आणि जे रोज नाशिक त्र्यंबक हे जाणारे आहे त्यांच्यासाठी हे अत्यंत त्रासदायक होत आहे आणि त्याचमुळे आम्ही हा असा उपक्रम केलेला आहे.
आपण इथे जे मृत्युमुखी गेले त्यांना तर्पण करून पिंडदान केलं आहे आणि ते आपले हितजनच म्हणून, आप्त म्हणून आपण त्यांना पितृपक्षामध्ये जे आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध कर्म करतो त्यांच्या अंगावर जे लोक 2-2.5 वर्षात गेले त्यांना या रस्त्यामुळे जी दुर्घटना घडली त्याच्यामुळे आपण पिंडदान केलं. मग त्याच्यामुळे आपण या प्रशासन व अधिकारी जो वर्ग आहे तो इकडे त्र्यंबकेश्वरच्या त्र्यंबक नाशिक रस्त्यावर जे खड्डे झाले, हा जो रस्ता जो खराब झाला आहे त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो आहे. सरकार काम करतच आहे, पण जो प्रशासन जो अधिकारी वर्ग आहे हा काम चुकारपणा करतो आहे पूर्णपणे. ते लक्षात देण्यासाठी, सरकारचं लक्ष इथे वेधण्यासाठी आम्ही अशा प्रकारे आंदोलन करत आहोत.
वरती रस्त्यात खड्डे की खड्ड्यांमध्ये रस्ता हेच कळत नाही. या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट या खड्ड्यांमुळे होत असतात. गाड्यांचे टायरं फुटणे, एक्सल तुटणे असे अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट होऊन अनेक लोक या ठिकाणी मृत झालेले. तरी लवकरात लवकर प्रशासनाने या खड्ड्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर प्रशासकीय अधिकाऱ्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एवढेच सांगतो व थांबतो. जय.